प्रकरण जे घडलं, बाबासाहेब आगे यांची हत्या झाली, कसं बघता या हत्येकडे?
नाही, अतिशय क्रूरपणे आणि निंदनीय निंदनीय घटना आहे. कारण बाबासाहेबाचा आमचा संबंध इथं गावात एक तळ्याचं काम चालू होतं गावाच्या पुढाकारानं, त्यावेळेस भेट झालेली. आत्ता तरी ते भाजपचे लोकसभेचे प्रमुख होते, विस्तार प्रमुख. त्यानिमित्तानं आमचं पक्षाचे होतं, पण पक्ष सोडून एक सामाजिक कामात त्यांचा पुढाकार प्रचंड होता. प्रत्येक सामाजिक कामात त्यांचा पुढाकार असायचा. राजकारण तितक्यापुरतं सोडून बाकी गावातील प्रत्येक गोष्टीत ते हिरिरीनं भाग घ्यायचे. आणि असा माणसाला ज्या दिवशी पहिल्या दिवशी मीडियामध्ये त्या हत्येखोरानं बातमी दिली, त्याच्या अनुषंगानं बातम्या आल्या, ते कोणालाच पटलं नाही. कारण एक चांगल्या माणसाचा दुर्दैवी अंत झाला आणि त्याच्या पश्चात पुन्हा ही बदनामी. तर गावानं मग खऱ्या अर्थानं गावालाही धन्यवाद द्यावं लागतील, कारण त्यांनी उठाव घेतला की एकतर हत्या झाली ह्या चांगल्या माणसाची आणि त्याला एक असं वेगळं किनार घेतली. परंतु मला वाटतं आता मीडियानसुद्धा 2 दिवसा काल त्याच्या हत्येकरीच्या आईची आणि पत्नीची मुलाखत घेतली. त्यांनाही सांगितलं की ते म्हणजे तो जो हत्यारा आहे हा त्यांचा कुटुंबालाही नकोसा झाला होता आणि उगाच त्यांना नाहक ह्या माणसाचा बळी घेतला. आणि आपण बघितलं, बाबासाहेब म्हणजे एक अतिशय गरीब माणूस, कार्यकर्ता चांगला, परंतु आर्थिक परिस्थिती अतिशय हालाकीची. 1-1.5 एकर शेत आहे, घरी आई आणि वडील, वडिलाचं वय 80 वर्षे, छोटी मुलगी आहे 12, 13, 15 महिन्याची आणि अख्खं आयुष्य जायचं आहे. अशा परिस्थितीत त्या कुटुंबाला सावरलं पाहिजे. सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न चालू केलेत, गावानं प्रयत्न चालू केलेत. आत्ता मी भेट घेतली असता मला अशी माहिती भेटली की त्यांच्या मंडळीचं 12वीचं शिक्षण झालेलं आहे. आता ठीक आहे, आर्थिक मदतीनं वर्ष 2 वर्ष जाईल, परंतु कायमस्वरूपी एक कुटुंब उभं राहिलं पाहिजे. म्हणून गावकऱ्यांनी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की आता मार्केट कमिटीच्या माध्यमातून एक क्लरिकलची जागा आमची तिथं शिल्लक आहे. जर कायमस्वरूपी त्यांना तिथं नोकरी देता आली तर या बाबतीत आम्ही निश्चित आपल्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा, मतदारसंघाचे दुसरे नेते मोहनराव दादा जगताप आणि राधाकृष्ण अण्णा होके पाटील या तिघांची मेंबर त्या मार्केट कमिटीमध्ये आहेत. या सगळ्यांनाही बोलून या घटनेमध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं. आम्ही सगळे संचालक मंडळ याला एक सामाजिक दायित्व, आपलं कर्तव्य समजून त्यांचं कुटुंब कसं उभं राहील यासाठी प्रयत्न करणार आहोत. निश्चित ह्याला यश येईल असं मला वाटतं. आणि हा दुःख तर कोणीच कमी करू शकत नाही, परंतु दुःखात कुठंतरी सावरण्यासाठी तो माणूस गेला आहे, त्याची उणीव वडिलांची किंवा त्या मुलीला वडिलांची उणीव ही कुणी भरू काढू शकत नाही. परंतु कुठंतरी एक सामाजिक काम करणाऱ्या माणसाला सर्व लोकांनी न्यायाच्या भूमिकेतून काम केलं तर निश्चित मला वाटतं की भविष्यातसुद्धा सामाजिक काम करायला असे तरुण पुढे येतील. आणि ही एक चांगली भावना ठेवून आम्ही आता चर्चा केल्याप्रमाणे गावकरी मंडळी, आम्ही आमचं संचालक मंडळ, सभापती, हे सर्व आदरणीय नेते सगळे मिळून हा कसा त्यांच्या कुटुंबाला न्याय देता येईल हे बघण्याचा दृष्टिकोन आम्ही समोर ठेवला आहे.
दादा, सगळे नागरिक किंवा आपल्या समाज सगळं एकत्रित आहे, परंतु एकच सत्ताधारीमुळे पक्षामधला कार्यकर्ता आपल्यातून निघून गेला आहे. आता जे काही समजा राजकीय मोठमोठे मंडळी असतील, तर वरच्या लेवलला काही तुम्ही हाक देणार आहात का?
निश्चित स्वरूपात हा कार्यकर्ता अतिशय चांगला आहे. आज मला ताईसुद्धा आमच्या नेत्या इथं आज 4 वाजता येणार आहेत. त्याचबरोबर बावनकुळे साहेब, आमचे धस साहेब येऊन गेले. ही सर्व मंडळी पक्षाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात या कुटुंबासाठी आपल्याला काय करता येईल आणि केलं पाहिजे याचा निश्चित आग्रह धरून आम्ही सगळे प्रयत्न करून हे कुटुंब उभा करण्याकरता निश्चित प्रयत्न करू. पक्षसुद्धा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. नुसता पक्षच नाही तर सामाजिक भावना म्हणून सर्व लोक त्याच्या पाठीमागे उभं राहतील असं मला वाटतं.
अशा पद्धतीने दादांनी सखोल अशी या ठिकाणी जे मनातलं आहे ते बोलून दाखवलेलं आहे की आर्थिक परिस्थिती किंवा असं प्रबल असा हा कार्यकर्ता नव्हता, परंतु आता सर्वांनी एक होऊन त्याला आपल्याला उभारी द्यायची आहे, त्याच्या घरच्याला उभारी द्यायची आहे. तर बघूया भविष्यामध्ये किती मदत होते ना आणि आपल्यातल्या कार्यकर्त्याला किती त्याच्या आर्थिक कुटुंबाला सहकार्य मिळतंय. PN मराठीसाठी सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.